नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गहू पिकावरतील मित्रांनो रोगांचा नायनाट करण्यासाठी आपण कोणत्या कॉम्बिनेशनचे मित्रांनो आपल्याला घेणं गरजेचे आहे. मित्रांनो, हेच आपण आज बघणार आहोत आपल्या संपूर्ण मित्रांनो दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, त्याआधी मित्रांनो आपल्याला जे आपल्या गावावरती मित्रांनो आपल्याला जास्त फवारण्या घेण्या घेण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, आपण दोन फवारण्यामध्ये संपूर्ण आपलं पीक जे मित्रांनो येऊन जाते. मित्रांनो मित्रांनो त्यानंतर आपल्याला जे मित्रांनो आपण आपल्या गावावरती मित्रांनो आपल्याला कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव जे जास्त प्रमाणात आढळून येतो हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो आपल्याला जे काळा मावा, तसेच मित्रांनो आपल्याला तांबेरी रोग मित्रांनो प्लस थ्रिप्स, मित्रांनो आपल्याला हे तीन रोग जे आपल्या गहू पिकावरती मित्रांनो आपल्याला नियंत्रण करणं खूप गरजेचे आहे. तर मित्रांनो आपण कोणत्या कॉम्बिनेशनचा मित्रांनो आपण वापर जे आपण हे तीन रोगासाठी आपण करायला करणं गरजेचे आहे. तर मित्रांनो आपण आज बघणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला मी थोडीशी माहिती देणार आहे आपण कोणत्या कॉम्बिनेशनचे वापर करून आपण ह्या तीन रोगांचा मित्रांनो नायनाट जे आपण करू शकतो. तर मित्रांनो आपण सर्वात प्रथम बघणार आहोत रोगर. मित्रांनो रोगर मित्रांनो आपल्याला हे जे कॉम्बिनेशन मित्रांनो आपल्याला घेणं खूप गरजेचे आहे. मित्रांनो आपण पस्तीस एम एल पस्तीस एम एल मित्रांनो प्रति पंधरा लिटर पंपासाठी मित्रांनो आपण याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर मित्रांनो नंबर दोन एम पंचेचाळीस. मित्रांनो आपण एम पंचेचाळीसचा वापर जे थ्रिप्ससाठी आणि मित्रांनो तांबेरी रोग मित्रांनो नियंत्रण आणण्यासाठी मित्रांनो आपण जे एम पंचेचाळीसचा मित्रांनो आपण वापर करू शकतो. मित्रांनो आपण एम पंचेचाळीसचा वापर मित्रांनो चाळीस ग्रॅम प्रति लिटर पंधरा लिटर पंपासाठी मित्रांनो आपण याचा उपयोग करू शकतो. त्यानंतर मित्रांनो सिजेंटा कंपनीचे कॉन्टॅक्ट्स मित्रांनो टॉनिक आहे. मित्रांनो आपण याचा वापर चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी मित्रांनो आपण करू शकतो. मित्रांनो आपण अशा रीतीने जे कॉम्बिनेशनचा उपयोग करून जे मित्रांनो आपल्याला जे फवारणी घेणं खूप गरजेचे आहे. मित्रांनो अशा रीतीने आपण जे संपूर्ण मित्रांनो कमी खर्चात जे मित्रांनो आपल्या गहू पिकाचे जास्तीत जास्त उत्पन्न जे मित्रांनो वाढण्यासाठी आपल्याला मदत होते. मित्रांनो अशा रीतीने आपण जे ह्या कॉम्बिनेशनचा फवारणी करून मित्रांनो आपल्या रोगांचा मित्रांनो नायनाट. तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, लाईक शेअर कमेंट आणि मित्रांनो सबस्क्राईब केल्याशिवाय मित्रांनो जाऊ नका. चला तर मित्रांनो भेटूया अशाच नवीन कोरेकोरेत नवीन व्हिडिओमध्ये.